नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. एकीकडे देशभरात बेरोजगारी वाढत आहे, महागाई वाढत आहे, शेतकरी कर्जाचे हप्ते वेळेत फेडू शकत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या देखील वाढत आहेत. तर दुसरीकडे वाढत आहे ते म्हणजे पक्षाचा फंड, अर्थातच पक्षाला मिळणारी देणगी. यामध्ये भाजपा अव्वल क्रमांकावरती असून भारतीय जनता पक्षाला मिळणाऱ्या देणगीमध्ये मोठी वाढ झाली आहे. या आर्थिक वर्षात भाजपाला 2243 कोटी रुपयाची देणगी मिळाली आहे, जी 2022 आणि 23च्या तुलनेत तब्बल 1524 कोटी रुपये जास्त आहे. Association for the Democratic Reform अर्थातच एडीआरच्या अहवालानुसार सर्व राजकीय पक्षांनी निवडणूक आयोगाला किती देणग्या मिळाल्या याची माहिती दिली आहे. त्यानुसार राजकीय पक्षांना संपूर्ण आर्थिक वर्षात 2544.278 कोटी रुपयांचं जास्त रक्कम मिळाली. यावरून सर्वसामान्यांना सहज असं भासून जाईल की एखादा रोजगार करण्यापेक्षा एखादा भव्य पक्ष काढावा आणि त्या माध्यमातून देणग्या घ्यावा. आजकाल राजकारण हे दुकानदारी झाले असल्याचं स्पष्ट होत आहे. भाजपाला मिळालेल्या देणग्या 2022-23 या आर्थिक वर्षातील 719.858 कोटी रुपयावरून तब्बल 2023-24 या आर्थिक वर्षात 2243.94 कोटी रुपयापर्यंत वाढले आहे. एडीआर अहवालात असं म्हटलं आहे की काँग्रेसला मिळालेल्या देणग्याही आर्थिक वर्ष 2022-23 मधील 79.924 कोटी रुपयावरून 2023-2024 या आर्थिक वर्षात 281.48 कोटी रुपयापर्यंत वाढले आहेत. म्हणजेच यात 252.18 टक्क्यापर्यंत वाढ झाली आहे. आता आपण पाहूया काँग्रेस पक्षाला किती देणगी मिळाली. राष्ट्रीय पक्षांना मिळालेल्या घोषित देणग्यांची रक्कम 2544.28 कोटी रुपये आहे, जी रक्कम 12,547 देणगीदारांकडून प्राप्त झाली आहे. हा आकडा गेल्या वर्षीच्या तुलनेत 199 टक्क्यांनी वाढला आहे. एकट्या भाजपाच्या घोषित देणग्यांचा वाटा 88% आहे, तर 1994 लोकांकडून मिळालेल्या 281.48 कोटी रुपयांच्या देणग्यासह काँग्रेस दुसऱ्या स्थानावरती आहे. एडीआरच्या अहवालानुसार 2023-24 मध्ये आम आदमी पार्टी आणि नॅशनल पीपल्स पार्टी अर्थातच एनपीईपी याच्या देणग्यामध्ये मोठी घट झाली आहे. मागील आर्थिक वर्ष 2022-23च्या तुलनेत 2023-24 मध्ये आपला मिळालेल्या देणग्या 70.18 टक्क्यांनी कमी झाल्या आहेत. आम आदमी पार्टीला फक्त 11 कोटी रुपयाची देणगी मिळाल्याचं या ठिकाणी कळत आहे.